नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आज आपण करतोय व्हेज बिर्याणी. यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते बघा. हे तांदूळ मी घेतलेत 2.5 वाटी. या वाटीने मोजून 2.5 वाटी तांदूळ घेतलेत. हे 5 माणसांसाठी एवढं प्रमाण योग्य आहे. आता मी इथं दावतचा गिनी 70 तांदूळ घेतलाय. तुम्हाला जर लांब दाण्याचा तांदूळ आवडत असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. इथे मी एक 7 ते 8 कांदे पातळ असे उभे चिरून घेतलेत. एक छोटी मिरची मध्ये कट करून घेतली आहे. एक 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. त्याच्यानंतर भाज्यांमध्ये सिमला मिरची घेतली आहे एक अर्धी वाटी, अर्धी वाटी हिरवा वाटाणा घेतला आहे, एक 3 लहान आकाराचे बटाटे कट करून घेतले, बीन्स घेतले आहेत आणि गाजर दोन घेतलेत आणि एक छोटासा फ्लावर घेतला आहे. इथं आहे कोथिंबीर, पुदिना आणि एक टोमॅटो. आता आपल्याला पहिल्यांदा हा तांदूळ एक 20 ते 25 मिनिटं पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे आणि हे कांदे तळून घ्यायचे आहेत आणि आपण भाज्या मॅरिनेट करणार आहोत ते तुम्हाला आता पुढे दाखवते. इथं आपण कांदा तळून घेतलाय. आता आपण एक एक भाज्या या भांड्यात घालून सगळ्या मिक्स करूया आणि मॅरिनेशन करून ठेवूया. पहिला बटाटा घालूया, बीन्स, गाजर, सिमला मिरची, फ्लावर, आणि हिरवा वाटाणा. या सगळ्या भाज्यांना आता आपण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मॅरिनेशनसाठी इथं एक अर्धा वाटी दही घेतले, ते घालूया. दही खूप आंबट घेऊ नका, ताजं असंच दही घ्या. आता यात घालूया 2 चमचे आलं लसूण पेस्ट. आलं आणि लसूण मी ठेचून घेतलंय. 2 चमचे बिर्याणी मसाला, तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला घेऊ शकताय. 2 चमचे धने आणि जिरं असं मिक्स पावडर आहे, ती 2 चमचे घालायचे. एक अर्धा चमचा हळद घेतली आहे.
आणि 1 चमचा लाल तिखट घेतलंय. त्याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. तुम्हाला मिठाचं प्रमाण जसं लागत असेल तसं तुम्ही चवीनुसार मीठ घाला. आता ह्याच्यात घालायचं आहे एक पाव चमचा होईल एवढाच हिंग घालायचा आहे. आता यात घालूया मगाशी जो आपण पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली त्यातला थोडा पुदिना आत्ता घालायचा आहे आणि थोडा नंतर लेअरसाठी ठेवायचा आहे. कोथिंबीरही थोडी आत्ता घालायची आहे आणि नंतर थोडी ठेवायची आहे. आणि टोमॅटो जो घेतलेला तो आता इथं आपण सगळा वापरायचा आहे. बरं, टोमॅटो आपण नंतर घालूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण जो कांदा तळून घेतलेला त्यातला थोडा कांदा इथं मॅरिनेशनच्या वेळेसच यात घालायचा आहे आणि थोडा नंतर आपण जेव्हा लेअरिंग करणार त्यावेळेस तो राहिलेला कांदा वापरायचा आहे. तळलेला कांदा आत्ता घातल्यावरती बिर्याणीला चव फार चांगली येते, त्यामुळे कांदा आत्ताच घालायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि एक अर्धा तास हे सगळं मिक्स झाल्यावर असंच ठेवून देऊया. इथं बाजूला मी गॅसवर पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली आहे. त्यात आता खडे मसाले टाकायचे आहेत. तर ते काय काय खडे मसाले आहेत, एक 2-4 हिरवी वेलची आहे, जायपत्री आहे, स्टार फूलचे 2 तुकडे आहेत, एक 4-5 लवंग आहेत, थोडं जिरं घेतलंय आणि आता हे ह्याच्यात घालायचंय पाण्यात. पाण्यात थोडं मीठ एक्स्ट्रा घालायचं कारण आपण तांदळापेक्षा पाणी थोडं जास्त घेतलंय, त्यामुळे मीठ जास्त घाला. थोडं तेल घालायचंय त्या पाण्यात. पाणी चांगलं उकळतंय. त्यात आता आपण मगाशी तांदूळ जे धुवून ठेवले होते ते घालूया.
तांदूळ घातले की गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवर उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला. पाण्याला उकळी आली आहे आणि 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. बघा, तांदूळ पूर्ण नाही शिजवायचा आहे, असं तोडला हाताने की त्याचे 2 तुकडे व्हायला पाहिजेत. भात झालाय, गॅस बंद करूया आणि यातलं पाणी गाळून भात काढून घेऊया. इथं मी सगळा भात एका चाळणीवर काढून घेतलाय आणि पसरून ठेवलाय. हा थोडा गार होऊ दे, त्यानंतर आपण याचं पुढचं हे करूया. आता आपण भाजी फोडणी घालून घेऊया. आता आपण एक कढई ठेवली आहे, त्या कढईत कांदा तळलेलंच थोडं तेल घेतलंय. तेल गरम झालंय, त्याच्यात आपण आता परत एक कांदा मीडियम आकाराचा कट करून घेतलाय तो घालूया आणि कांदा त्या तेलात चांगला परतून घेऊया. कांदा इथं भाजत आलाय. कांदा लाल व्हायला लागला की त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. एक छोटी मिरची आपण मगाशी कट करून ठेवलेली ती घालायची आणि टोमॅटो घालायचा. परत सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करून एकत्र करून घ्यायचं. आता भाज्या मॅरिनेशनला ठेवून एक अर्धा तास झालाय. आता आपण या भाज्या कांद्यात आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. सगळं एकत्र हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा मोठ्या फ्लेमवरच परतून घ्यायची आहे भाजी. यात आपण ज्या भाज्या वापरल्या आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर आणि काही त्याच्यात भाज्या घालायच्या असतील तरी तुम्ही घालू शकता.
भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. एक मिनिटभर या भाज्या चांगल्या परतल्या की त्याच्यामध्ये पाणी घालून शिजायला ठेवायचं आहे. आपण ज्या भांड्यात मॅरिनेशन केलं होतं त्या भांड्यातच पाणी घ्यायचं आहे, म्हणजे त्याला जे काही मसाले लागले असतील ते त्या पाण्याबरोबर भाजीत येतात. आता मिक्स करायचं आहे. आणि आता त्याच्यावरती एक झाकण ठेवून मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे आणि भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. आता बघा, भाजी ठेवून इथं एक 20-25 मिनिटं होऊन गेली आहेत. मी अधूनमधून दोनदा चेक केलं होतं. आता ही भाजी शिजली आहे. यातला एक बटाटा तुम्ही हे करून बघा, बटाटा शिजलाय व्यवस्थित, भाजी शिजली आहे. आणि ह्या भाजीला थोडंसं पाणी ठेवायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा थर लावतो तेव्हा ती खूप कोरडी होत नाही, छान अशी ओलसर होते. आता आपण या भाजीला आणि भाताचे थर लावून घेऊया. आता आपण थर लावायला सुरुवात करूया. इथे एक पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये सगळ्यात खाली पहिल्यांदा निम्मी भाजी घालून घेऊया. भाजी व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायची आहे. तुम्हाला जसे 2 थर लावायचे असतील, 3 थर लावायचे असतील तर त्याप्रमाणे तुम्ही तुमची भाजी ॲडजस्ट करा. तर मी इथं 2च थर लावणार आहे, त्यामुळे मी निम्मी भाजी खाली ठेवली आहे. आता याच्यावरती भाताचा जो भात आपण केलाय त्याच्या निम्मा भात याच्यावर घालूया. भात आता गार झालाय.
केलेल्या भातातला निम्मा भात घालायचा आहे. बघू शकताय की भात किती मोकळा आणि छान झालाय. खूप शिजवला तर खूप गीर होईल आणि सगळं असं एकत्र कळणार नाही आपल्याला, त्यामुळं या पद्धतीने एवढाच भात शिजवा, पूर्ण शिजवू नका, कारण आपण वाफेवरती परत भात शिजवणार आहोत. निम्मा भात घालून घ्यायचा. आणि भाजीत पाणी असल्यामुळे भात अजिबात कोरडा होत नाही, खाताना खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की. आता याच्यावर आपण घालूया थोडा तळलेला कांदा, थोडी पुदिन्याची पानं, थोडी कोथिंबीर घालायची आहे, थोडा बिर्याणी मसाला थोडा वरून घालायचा आहे, म्हणजे लेअरमध्ये चव चांगली येते. आणि आपण आता इथं 3 कलर करून घेतलेत, पिवळा, हिरवा आणि लाल. ते थोडे थोडे घालायचे आहेत, म्हणजे भात जेव्हा शिजतो तेव्हा रंग छान दिसतो त्याचा. तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरी चालेल. आता आपण याच्यावर राहिलेली भाजी घालून घेऊया आणि थोडी त्यातली ग्रेव्ही शिल्लक ठेवायची आहे. भाजी घालताना व्यवस्थित सगळीकडे पसरून घाला, सगळ्या बाजूने सारखी पसरा. थोडं भाजीचं पाणीही अधूनमधून टाकायचं आहे, म्हणजे खालचा भात आहे तो कोरडा नाही राहणार. आता ह्याच्यावरती राहिलेला भात घालायचा आहे. आता याच्यावर राहिलेला सगळा भात घालून घ्यायचा आहे. अशी 2 थरात बिर्याणी केली तर भाजी भात सगळं व्यवस्थित मिक्स होतं आणि आपल्याला खायला छान लागते. मसाला वगैरे सगळा खाताना व्यवस्थित येतो.
इथं आपण आता सगळा भात घालून घेतलाय. भात सगळीकडून व्यवस्थित पसरायचा आहे. आणि आता जी आपण थोडीशी भाजी ठेवली आहे ती याच्यावर घालून परत सेम कांदा वगैरे जसं आपण घातलं होतं तसं परत सगळं घालायचं आहे. पहिली ग्रेव्ही घाला, म्हणजे कसं आहे भाताच्या आतपर्यंत ग्रेव्ही जाईल ती. आता याच्यावर आपण तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना घालून घेऊया. अशी बिर्याणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अतिशय छान लागते. बाहेर आपण जी बिर्याणी खातो व्हेज बिर्याणी, त्याहीपेक्षा ह्याची चव फार छान येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता कोथिंबीर आणि पुदिना घालून घेऊया. याच्यावर थोडा बिर्याणी मसाला घालूया. आणि जे रंग आहेत ते थोडे थोडे घालूया. तुम्हाला जर दुधात केशर मिक्स करून घालायचं असेल तसं घातलं तरी चालेल. आणि तूप जर आवडत असेल तर वरून तूप सोडायचं आहे. बिर्याणी छान येते आणि वासही खूप छान होतो त्याचा.
आता आपले थर लावून झाले आहेत. आता याच्यावर एक गच्च झाकण ठेवून आपण याला दम द्यायला ठेवूया. आता आपण गॅस बारीक करून ते पातेलं गॅसवर ठेवलंय, त्याला गच्च झाकण लावलंय आणि त्याच्यावर एक जड भांडं ठेवलंय. आता एक 10 मिनिटं हे असंच ठेवायचं आहे, गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि 10 मिनिटानंतर आपण उघडून झाकण बघूया. त्याला एक छान वाफ येते, मग तुमची बिर्याणी तयार आहे. मग तेव्हा गॅस बंद करायचा. आता एक 10 मिनिटं झाली आहेत, आता आपण उघडून बघूया. तुम्ही बघू शकताय भाताला खूप छान वाफ आली आहे. आता ही बिर्याणी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवतो. काढताना एका बाजूनेच काढा. बघा, मसाला भाजीचा भात वगैरे असं व्यवस्थित सगळं मिक्स झालंय, कुठेही असं कोरडी वाटत नाहीये. आता ही बिर्याणी आपली खाण्यासाठी तयार झाली आहे. बघा, छान झाली आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.